विरारच्या बोळींज परिसरात एक मन हेलावून टाकणारी घटना घडली आहे. इथं एका सात महिन्याच्या बाळाचा इमारतीच्या एकवीसव्या मजल्यावरून पडून करुण अंत झाला आहे. विशेष म्हणजे आईच्या कुशीतून हे बाळ खाली पडलं आहे. बाळ खाली पडत असताना जन्मदाती काहीच करू शकली नाही. हा प्रकार समोर आल्यानंतर कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला असून परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. ही घटना बुधवारी दुपारी विरारच्या बोळींज येथील रॉय विले परिसरात घडली. घटनेच्या वेळी बाळाची आई बाळाला कुशीत घेऊन घराची खिडकी बंद करत होती. ती खिडकीच्या दिशेने जात असताना फरशीवर सांडलेल्या पाण्यावरून तिचा पाय घसरला आणि महिलेचा तोल गेला आणि तिच्या कुशीतून बाळ थेट खाली पडले. मिळालेल्या माहितीनुसार विरार येथील रॉय विले नावाच्या निवासी संकुलातील एकवीसव्या मजल्यावर विकी सदाने आणि पूजा पूजा सदाने हे दाम्पत्य राहतं. त्यांना सात महिन्याचं बाळ होतं. बुधवारी सव्वा तीनच्या सुमारास पूजा या बाळाला खांद्यावर घेऊन खिडकी बंद करण्यासाठी गेल्या. खिडकीजवळ पाणी पडल्याने त्यांचा पाय घसरला आणि त्यांचा तोल गेला. यामुळे त्यांच्या खांद्यावर असलेले बाळ एकवीसव्या मजल्यावरून खाली पडले. यात बाळाचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनं सदाने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. विशेष म्हणजे सदाने दाम्पत्याला लग्नाच्या सात वर्षानंतर बाळ झाले होते. मंगळवारी बाळाला सात महिने पूर्ण झाले होते. बुधवारी विकी नेहमीप्रमाणे कामाला गेले होते. बाळाला बघण्यासाठी काही नातेवाईक घरात आले होते. इतर नातेवाईकही घरात होते. यावेळी बाळाची आई खिडकी बंद करताना हा मन हेलावून टाकणारा प्रकार घडला. या खिडकीला पूर्ण जाळी नव्हती. या प्रकरणी बोळींज पोलिसांनी अपघाती मृत्यूची नोंद केली आहे.